पुण्यातील जैन बोर्डिंग हॉस्टेल बेकायदेशीर जमीन खरेदी प्रकरणात आधीच वादात अडकलेले केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ पुन्हा एकदा अडचणीत येऊ शकतात. या प्रकरणात मुख्य लाभार्थी म्हणून ओळखले जाणारे विशाल गोखले यांना मिळालेल्या फायद्याच्या मागं थेट मोहोळ यांचा सहभाग असल्याचा गंभीर आरोपही होत आहे. आणि हेच नव्हे, अशा प्रकारे यापूर्वी एका विमान व्यवहारामध्ये कोट्यावधींची तडजोडीचा घोटाळा झाल्याचा आरोप आमदार रवींद्र धंगेकर यांनी केला आहे. जुहू विमानतळावरून कार्यरत असलेल्या मुंबई बॉम्बे फ्लाईंग क्लबकडून air sports authority of India याकडे 200 कोटींची थकबाकी होती. नियमानुसार क्लबकडून व्यावसायिक दराने शुल्क आकारलं गेलं असतं तरी रक्कम वसूल करणं अपेक्षित होतं. मात्र केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या हस्तक्षेपामुळे हे प्रकरण 2.30 कोटींमध्ये तडजोड करण्यात आल्याचा दावा करण्यात आला. आणखी धक्कादायक म्हणजे ज्या क्लबला या तडजोडीचा फायदा झाला त्याच मुंबई फ्लाईंग क्लबने मोहोळ यांचं व्यावसायिक सहकारी म्हणून ओळखलं जाणारे विशाल गोखले यांना प्रायव्हेट जेट उपलब्ध करून दिली अशी माहिती समोर आली. या जेटद्वारे गोखले यांनी कुंभमेळाव्यात प्रवास केल्याचा व्हिडिओ सध्या social मीडियावरती व्हायरल होत आहे. धंगेकर यांनीच तो व्हिडिओ शेअर करत गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. रवींद्र धंगेकर यांच्या म्हणण्यानुसार मोहोळ यांनी आपल्या पदाचा सरळ गैरवापर करत एका खाजगी क्लबला सरकारी नुकसानातून वाचवले आणि त्याबदल्यात त्यांच्या निकटवर्तीयांना प्रवास सवलती आणि इतरही लाभ मिळालेत. या व्यवहारात झालेल्या अनियमिततेमुळं हवाई उड्डाण विभागाचं तब्बल 197 कोटींचं नुकसान झाल्याचा अंदाज हा लेखापरीक्षण अहवालात नमूद करण्यात आला आहे. या प्रकरणानंतर राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. social मीडियावरती केंद्रीय राज्यमंत्री पदाचा वापर कॉर्पोरेट दलालीसाठी होत आहे. आता मोहोळ यांनी राजीनामा देऊन खुलासा करावा अशी मागणी होत आहे. दरम्यान अद्याप मुरलीधर मोहोळ किंवा विशाल गोखले यांनी या आरोपाबाबत कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. मात्र या प्रकरणानं सत्तेचा गैरवापर आणि कॉर्पोरेट संबंधातील सत्ता सौदे या चर्चांना पुन्हा उधाण आलंय.